New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहरातील नागरिकांनी पूर पाहण्यासाठी पंचगंगा नदी परिसरात गर्दी करू नये, आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे. गेल्या काही दिवसापासून इचलकरंजीसह जिल्ह्यात सर्वत्र पावसाचे प्रमाण वाढल्याने पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढत आहे. सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी रात्री दहा वाजता पंचगंगा नदी रोडवरील यशोदा पूल येथील सर्व्हिस रोडवर पाणी आल्याने खबरदारीचा उपाय म्हणून महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून इचलकरंजी हुपरी आणि कर्नाटक राज्यास जोडणारा रस्ता काल रात्रीपासून बंद करण्यात आलेला आहे. आज मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी पंचगंगा नदीची पाणी पातळी पासष्ट फूट इतकी झाल्याने आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या समवेत पंचगंगा नदी पूर परिस्थितीची पाहणी केली. या ठिकाणी पूर पाहण्यासाठी शहरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे निदर्शनास आले. त्या ठिकाणी तातडीने पोलीस बंदोबस्त तैनात करण्याच्या सूचना पोलीस प्रशासनाने दिल्या. इचलकरंजी येथील पंचगंगा नदीची इशारा पातळी अडुसष्ट फूट इतकी असल्याने तसेच जिल्ह्यातील धरणातून पाणी सोडण्याची शक्यता असल्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होण्याची शक्यता असल्याने सर्व विभाग प्रमुख आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाकडील अधिकारी कर्मचारी यांना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. तसेच या ठिकाणी कोणत्याही प्रकारची दुर्घटना टाळण्यासाठी शहरातील नागरिकांनी पंचगंगा नदी पूर पाहण्यासाठी नदी परिसरात गर्दी करू नये असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी केले आहे. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, आपत्ती व्यवस्थापन विभाग प्रमुख संजय कांबळे, महावितरणाचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी, माहिती व जनसंपर्क अधिकारी नितीन बन्ने, विजय पाटील, विनोद जाधव आदी उपस्थित होते. याच अनुषंगाने उपायुक्त प्रसाद काटकर यांनी आपत्ती व्यवस्थापन विभागाकडील अधिकारी कर्मचारी यांची बैठक घेऊन पूरग्रस्त नागरिकांसाठी निश्चित केलेल्या छावणी असल्याची पाहणी करून पूरग्रस्त नागरिकांना कोणतीही गैरसोय निर्माण खबरदारी घेण्याचे आदेश दिले. सदर बैठकीस सहाय्यक आयुक्त केतन गुजर, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, अग्निशामक अधिकारी सौरभ साळुंके, विद्युत अभियंता संदीप जाधव, खरेदी पर्यवेक्षक शीतल पाटील, स्वच्छता निरीक्षक महादेव मिसाळ यांचेही अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.